आणि कमिटीच्या वतीने हार्दिक आभार, हार्दिक स्वागत.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आमच्या निमगाव जाळी या गावामध्ये प्रथमच क्रिकेटचं चषक भरलं आहे दोन हजार पंचवीस. तर अ, त्याचीच इकडे तयारी चालू आहे. आज ह्या क्रिकेटच्या चषकचा अ, शुभारंभ आहे. सगळे आपले अ, प्रमुख उपस्थिती जे आहेत, सगळे प्रमुख पाहुणे मंडळ आलेले आहेत, काही येत आहेत.
आयोजन नियोजन कमिटीला मी या ठिकाणी
हे पहा, या ठिकाणी चालू आहे तयारी. शिवांश बाळ पण आलेले आहे उद्घाटनाला. शिवांश बाळाला ओळख लागत नाही काय नाही, शिवांश बाळ कुणाकडे पण पळतो. तर मस्त छान या ठिकाणी क्रिकेटचा सामना होणार आहे. मग बऱ्याच गावांनी सहभाग केलेला अ, घेतलेला आहे. तर अ, ज्या गावांनी सहभाग घेतला आहे त्यांची नावं तर मला काही माहीत नाही आहे.
जवाहर डेंगळे यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. त्यांचं देखील मी आयोजन नियोजन कमिटीच्या वतीने हार्दिक आभार, हार्दिक स्वागत करतो.
मी अ, निमगाव जाळीचं जे चषक आहे दोन हजार पंचवीस क्रिकेटचं, तर अ, त्याची पोस्ट जी आहे ती आपल्या आय डीवरती टाकलेली होती. हे पहा, हे पूर्ण ग्राउंड जे आहे ते क्रिकेटसाठी तयार केलेलं आहे.
या ठिकाणी शुभारंभाचा कार्यक्रम आपल्याला लगेचच पार पाडून घ्यायचा आहे. निर्धारित वेळेमध्ये आपले सामने भरवायचे आणि ते पूर्ण करायचे आहेत.
इकडे चालू आहे तयारी.
पारितोषिक सौजन्य प्रथम पारितोषिक रुपये रक्कम एकवीस हजार रुपये, पारितोषिक रुपये रक्कम अकरा हजार रुपये, ओम साई हॉस्पिटल रुपये रक्कम सात हजार रुपये, शहीद जवान रुपये रक्कम पाच हजार रुपये, स्वर्गीय
<laughs>
काही नियम अटी या ठिकाणी आणि कुठेतरी क्रिकेटचा आनंद या ठिकाणी मनमुराद आनंद या ठिकाणी कुठेतरी मान्यवर या ठिकाणी क्रिकेटच्या खेळताना दिसत आहेत.
व्हिडिओ काढणाऱ्यांनी थोडं सावध.
मैदानावर जमलेले आहे. लांब हाताचा तोपर्यंत या ठिकाणी सरळ व्यवहारासाठी
बॉल कुठून पण कसा पण लागू शकतो येऊन, कारण पहिला बॉल जो आहे तो माझ्या गुडघ्याला लागलेला आहे.
या ठिकाणी मैदानावर उपलब्ध आहेत. त्यांनी आपली या ठिकाणी परिस्थिती दाखवली, उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार.
सगळेजण या ठिकाणी आ, कशी बॉलिंग.
क्रिकेट हे बघताचा जोश आणि तो जोश या ठिकाणी कुठेतरी मान्यवर यांच्या जुन्या सहकार्य आपल्या या ठिकाणी कुठेतरी रक्ताचं पाणी रात्री साडे बारा वाजेपर्यंत खेळावरती बापती पडेल अशा वेळेमध्ये त्यांनी आपल्याला खूप काही सौजन्य या ठिकाणी लाभले. ते त्यामध्ये विजयी संघात प्रथम पारितोषिक रुपये रक्कम एकवीस हजार रुपये, द्वितीय रुपये रक्कम अकरा हजार रुपये, ओम साई डॉक्टर मुकुंद जाधव यांच्याकडून या ठिकाणी स्टंप त्यांनी या स्पर्धेसाठी, त्याबद्दल त्यांच्या आयोजन व नियोजन कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत.
सगळेजण इथं मस्तपैकी क्रिकेट खेळण्याचा मनमुराद आनंद घेत आहेत. कोणत्या कोणत्या टीमचा सामना आहे? कोणची आणि निमगाव जाळी. निमगाव जाळीची बॅटिंग आहे आणि बॉलिंग आहे मांचीची. तर मंडळी, या ठिकाणी
गावच्या मैदानावर रंगलेला आहे आणि पहिला चेंडू या ठिकाणी मैदानावर पहिला चेंडू आणि हलकासा कट या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारचं क्षेत्ररक्षण आणि एक सिंगल धावच्या मदतीने या स्कोअर कार्डवर पहिला रन निमगावजाईचा संघ या ठिकाणी.
सामना जो आहे तो चालू झालेला आहे. निमगाव जाळी विरुद्ध मांची असा हा पहिला सामना आहे आणि मस्त छान रंगत आलेली आहे. क्रिकेटचा जो पहिला सामना आहे, तर या ठिकाणी बॅटिंग जी आहे ती निमगाव जाळीची आहे आणि बॉलिंग मांचीची आहे. तर एकदम मस्त असा सामना चालू झालेला आहे आणि सामना रंगत पण आहे.
अर्जुन या ठिकाणी गोलंदाज आहे. या ठिकाणी अर्जुनाच्या तीरासारखा या ठिकाणी त्याच्या हातातून चेंडू या ठिकाणी रिलीज होतोय आणि कुठेतरी हा थरार या ठिकाणी रंगलेला आहे. पंचांच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी मौजे ताजने लेग अंपायर यांनी या ठिकाणी कोणत्या निप निपक्षपाती निर्णय या ठिकाणी त्यांच्याकडून अपेक्षित आहे आणि त्यांच्याकडून हा निर्णय या ठिकाणी आपल्याला मिळेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कुठेतरी थोडीशी ढिली सुरुवात या ठिकाणी निमगाव संघाला. चार चेंडू या ठिकाणी मैदानात पडले. पहिले चार चेंडू या सामन्याचे निमगाव जाई.